नमस्कार मित्रांनो, ऑक्टोबर महिन्याचा दिवाळीनंतर जो हप्ता जमा होणार आहे महिलांच्या खात्यामध्ये तो कोणत्या महिलांना जमा होणार आहे ते समजून घेऊया. कारण बघा, आता महिलांनी के वाय सी केलेली आहे आणि काही महिलांची के वाय सी बाकी आहे. आता ज्यांनी के वाय सी केली त्यांनाच पैसे मिळतील की ज्यांची के वाय सी बाकी आहे त्यांना देखील पैसे मिळतील का? तर याबाबत आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. आता सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही हे समजून घ्या की ऑक्टोबर महिन्याचा जो हप्ता जमा होणार आहे त्यासाठी निधी वितरित करण्यात आला आहे आणि त्या निधी वितरणाचा जो जी आर आहे तो तुम्ही इथं स्क्रीनवर बघू शकता. आता हे पैसे जवळपास नोव्हेंबर महिन्याच्या आठ दहा तारखेपर्यंत महिलांच्या खात्यामध्ये जमा केले जातील अशी अपेक्षा आहे. परंतु कोणत्या महिलांच्या? आता ज्या महिलांनी के वाय सी पूर्ण केली असेल त्यांनासुद्धा हे पैसे मिळतील आणि ज्यांची के वाय सी बाकी असेल त्यांनासुद्धा हे पैसे मिळतील, परंतु तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या पात्रता यादीमध्ये असले पाहिजे. आता बऱ्याच महिला काय होणार आहे बघा, के वाय सी केल्यानंतर अपात्र होऊ शकतात, परंतु कधी ज्या वेळेस के वाय सीची जी मुदत आहे ती संपल्यानंतर, आता अठरा नोव्हेंबरपर्यंत सगळ्या महिलांना के वाय सी पूर्ण करायची आहे आणि त्यानंतर जे तिथून पुढचे हप्ते असेल त्यासाठी तुमचे पैसे थांबवले जाऊ शकते जर तुम्ही के वाय सी केली नाही तर. परंतु जर तुमची के वाय सी बाकी असेल तरी देखील तुम्हाला या ऑक्टोबर महिन्याचा हप्ता मिळू शकतो, कारण के वाय सी करण्यासाठी अठरा नोव्हेंबरपर्यंतची मुदत आहे. आणि ज्या महिलांची के वाय सी पूर्ण झालेली आहे त्यांनासुद्धा हप्ता मिळेल, परंतु के वाय सी केल्यानंतर जर तुम्ही अपात्र आढळलात तर कदाचित नोव्हेंबरचा जो हप्ता आहे तो कदाचित तुम्हाला मिळणार नाही. आता मित्रांनो, ज्या महिलांना पती किंवा वडील नाही आहेत किंवा विधवा महिला आहेत त्यांच्यासाठी अजूनही काही अपडेट आलेलं नाही आहे. जर त्याबाबत काही अपडेट आलं किंवा त्यासाठी काही कोणता मार्ग सापडला तर त्याची माहिती आपल्या चॅनलवर देण्यात येईल. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या सर्व छोट्या मोठ्या अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवू शकता. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.